धुळे शहरासह जिल्ह्यात रविवारी रात्रीच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या अवकाळी पावसामुळे शहरासह जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यात वरखेडीच्या राजेंद्र रामदास माळी या शेतकऱ्याने जनावरांसाठी पिकवलेला चारा पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. तर वरखेडीतीलच छोटू केशव माळी यांच्या बैलजोडीवर वीज कोसळून बैलजोडी ठार झाल्याची घटना घडली आहे. सुलतानीसह आसमानी संकटांना शेतकऱ्यांना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे या अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचा पंचनामा शासनाने तात्काळ करून शेतकऱ्यांना शासकीय मदत मिळवून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. धुळे शहरासह जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसांपासून अवकाळी पावसाने कहर केला आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या अवकृपेमुळे हिरावल्याने शेतकरी परेशान झाला आहे. आसमानीसह सुलतानी संकटांचा शेतकऱ्यांना सामना करावा लागत आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून मदत मिळवून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आमच्या शेताच्या बाजूला छोटू भाऊ केशव माळी रात्री अचानक अवकाळी पाऊस आला. त्याच्यात त्यांनी आत्ता मागच्या हप्त्यालाच बैलजोडी घेतलेली होती, साधारण एक लाख तीस हजारच्या आसपास घेतलेली होती. त्याच्यातनं व्यापाऱ्याला पन्नास हजार रुपये दिलेले होते, सत्तर हजार काहीतरी द्यायचे बाकी, सत्तर ते ऐंशी हजार रुपये. अशा पद्धतीने त्या बेसवर त्यांनी जोडी आणली. रात्री झालेल्या पावसात अचानक वीज पडली, दोन्ही बैल दगावले. त्यातल्या त्यात त्यांचं अशी परिस्थिती झाली, बैल पाहून ते रात्रभर झोपू शकले नाही, अगदी रडत होते. आमच्या जागेला कळालं, आम्ही त्यांच्या सांत्वनासाठी आलो, सांगितलं की झालं आहे, आपण सकाळी त्या गोष्टीचा पंचनामा करू. ते म्हणे की आज मी इथंच मेलेलो आहे बैलांसोबत, मला जगण्याची परिस्थिती नाही, आज अशी कंडिशन माझी झालेली आहे. तरी आम्ही सगळ्यांनी त्यांना धीर दिला, त्यांच्या नातेवाईकांना बोलवलं, त्यांच्या मुलांना त्यांना बोलवलं, त्यांना घरी पाठवलं. आज ही कंडिशन, आता तुम्ही पण आलेले आहेत, बैल पाहिलं, तलाठी आप्पा आलेले, ते पंचनामा करतायत. त्याच्यासोबत झालेलं शेतातलं नुकसान म्हणजे बैलजोडी गेली तर गेली, पण शेतातलंही नुकसान झालेलं आहे. पण आज आज तो शेतकरी कोणी का असे ना, ते असो आम्ही असो, काय कसा जगू शकतो, जगण्याची परिस्थितीच नाही. आज या अशा अवकाळीमध्ये आता अगदी सीझन म्हणजे सात जूनपासून आपला शेतकऱ्यांचा सीझन चालू होतो, त्या हिशोबाने जोडी घेतलेली होती. काय तर व्यापाऱ्याला तर पैसेच द्यावे लागतील, म्हणून सरकारने कुठंतरी त्या गोष्टीचं गांभीर्य घेऊन शासनाकडनं झालेल्या नुकसानाची भरपाई कशी मिळेल हे सगळ्या पत्रकाराच्या माध्यमातून, चॅनलच्या आणि सगळ्यांच्या सहकार्याने त्या शेतकऱ्याला पैसे मिळवून द्या, ही आमची नम्र विनंती आहे. शेती धुळे शहराच्या हद्दीत आहे, वरखेडी रोडला आहे. माझं नाव आहे राजेंद्र रामदास माळी.
काल अचानक रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान पाऊस आला. त्याच्यात आमच्या शेतामध्ये चारा पेरणी केलेला होता. दोन ते अडीच महिन्याचा चारा तयार झालेला होता. साधारण दहा पंधरा दिवसात तो विकला गेला असता. जवळजवळ तीन चार लाखाचं नुकसान झालेलं आहे. अवकाळी पाऊस हा येणार होता आहे, पण शेतीला एवढं आपण कुठल्या पद्धतीने झाकू शकत नाही. त्याला काही आपण ते जा हे करण्यासाठी त्याला पाऊस पडायला नाही पाहिजे म्हणून नुकसान व्हायला नाही असं काही होऊ शकत नाही. पण झालेलं एवढं नुकसान आहे की ते आता कसं भरून निघल, म्हणून सरकारने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना जे झालेलं नुकसान त्याची भरपाई कशी मिळेल आणि तात्काळ आदेश अधिकाऱ्यांना पंचनामे कृषी अधिकारी आणि तलाठी ऑफिसला कळवून सनी पंचनामे करायला लावा आणि शेतकऱ्यांना ती सरकारकडनं जी मदत मिळेल ती कमीत कमी त्याचा तो कुठंतरी लाभ मिळेल, एवढे शेतकऱ्यांच्या वतीने विनंती अर्ज हे करतो.
पशुधनाचं पण अ, काही नुकसान झालं या भागात.
हो, आमच्याच बाजूचा एक शेतकरी होता, त्यांचे बैलजोडी रात्री वीज पडली, बैलजोडीची जोडी वाढली. जवळजवळ एक लाख तीस हजार चाळीस हजारच्या लगभग ते बैलजोडी होती. काही ते पन्नास एक हजार रुपये देऊन त्यांनी बैलजोडी घेतलेली होती आणि बाकीचे पैसे उर्वरित दोन हप्त्यामध्ये द्यायची बोली केली होती. पण ते शेतकऱ्याची अवस्था आमच्याकडनं पाहिलं जात नव्हतं. तो त्यावेळेस म्हणायचा मी काही माझ्या जीवाचं कमी जास्त करतो, पण आमच्या जागेने त्यांना समजवलं की जा तुम्ही, आपण सकाळी पंचनामा करून पंचनामा झाल्यानंतर काहीतरी मदत मिळेल. आता पुढं काय दखल घेतली जाते सरकारकडनं, शासनाकडनं, त्या शेतकऱ्याला काय मदत मिळते हे महत्त्वाचं राहील. आणि झालेलं त्याच्या शेताचं नुकसान, आमच्या शेतातले आता चॅनलवाले पण येऊन गेले, त्यांनी पंचनाम्याची परिस्थिती पाहिली, फोटो वगैरे केले, प-, कॅमेऱ्यातनं दाखवत आहेत. याच्यातनं सरकारने पाहावा आणि शेतकऱ्यांना मदत करावी ही विनंती आहे.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.